उल्हासनगर शहरात ठिकठिकाणी आयुष्यमान आरोग्य मंदिर दवाखाना उभारण्यात आला आहे. 12 जुलै रोजी आरोग्य केंद्राचे उद्घाटन झाले होते. मात्र काही दिवसातच गळती लागल्याचे चित्र समोर येत आहे. समाजसेवक ॲडव्होकेट प्रशांत चंदनशिवे यांनी या संदर्भात उल्हासनगर महानगरपालिकेला पत्रव्यवहार केलेला आहे. तसेच त्यांची मागणी आहे की अशा ठेकेदारांवरती कारवाई करण्यात यावी.
आताच काही दिवसा पहिले याचं उद्घाटन झालेलं आहे. आता आमच्या माहितीप्रमाणे असे अजून उद्घाटन होणार आहेत, पण जे उद्घाटन केलेले सध्या त्यालाच गर्दी लागलेली आहे. आरोग्य केंद्र आपण गरीब नागरिकांसाठी केलेलं आहे, परंतु आपण बघू शकतो त्याच्यावरती छत RCC असून त्याच्यावरती पत्रे पण आहेत, तरी ते लिकेज आहे. लिकेजचं कारण असं आहे की जे बांधकाम केलं ते चुकीचं केलं, खराब पद्धतीने केलेलं आहे. त्याच्यावरती तो दर्जा अतिशय घाण आहे. तुम्ही बघू शकता आतमध्ये पाणी साचलेलं आहे. जे पेशंट येतात, रुग्ण येतात, त्यांना पाण्यामध्ये उभं राहावं लागतं आहे. आणि जे आपण जे औषध ठेवलेले आहेत त्या ठिकाणीही पूर्ण पाणी भरलेलं आहे आणि आजूबाजूला जर उद्या हे जे औषध ठेवलेलं आहे याचं पूर्ण नुकसान होण्याची शक्यता आहे. आमची अशी मागणी आहे की ज्या ठेकेदाराने हे केलं त्या ठेकेदारावर कारवाई व्हायला पाहिजे. मी आता निवेदन दिले, मी आरोग्य अधिकारी धर्मा मॅडम यांच्याशी मी संपर्क केला, कार्यकारी अभियंता शेवकाने साहेबांशी संपर्क केला. त्यांनी सांगितलं की मी त्वरित जाऊन माणूस पाठवतो, त्याची पाहणी करतो, त्याच्यानंतर जशी जेवढे लवकर लवकर काहीतरी उपाययोजना करू आणि जे लिकेज आहे ते आम्ही बंद.